कधी कंप्लेंट एक आणि काम होतं चार पट जास्त. कधी दुरुस्तीच्या नावाखाली तोडफोडीचं साम्राज्य उभारताना पाहिलंय? आजची कहाणी तशीच आहे. लोकांनी ड्रेनेज चोकअपची तक्रार केली, पण झालं मात्र काही भलतंच. स्वराज्य कॅपिटलच्या समोर दिवसेंदिवस वाढत चाललेल्या ड्रेनेज लिकेजला लोक त्रस्त झाले होते. त्यासाठी अधिकृत कंप्लेंट दाखल झाली होती. साधं सरळ काम, ड्रेनेज चोकअप साफ करणं. पण साईटवर जे झालं ते ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. कामगारांनी ड्रेनेज उघडलं आणि अचानक चारच्या चार पाईप बाहेर आले. ते तुटले होते की मुद्दाम तोडले गेले हे कोणालाच कळत नाही. तक्रार होती चोकअपची, पण बदलले गेले नवीन पाईप. अजून विचित्र म्हणजे आतले पाईप हलवताना जे तुटलं ते पाण्याचं पाईप आणि आता त्या जागी साफ पाण्याचा नवा लिकेज सुरू झालाय. त्याहून मोठा प्रश्न, ड्रेनेजच्या पायपिंगमध्ये अजूनही अर्ध्यापर्यंत माती, घाळ, घाण तशीच भरलेली आहे. ना मशिनिंग झालं, ना साफसफाई, ना तपासणी. फक्त बाहेरचं काम करून टाकून काम झालं असा शिक्का मारण्यात आला. आता या घाणीचं काय होणार? सोपं आहे. काही दिवसांनी पुन्हा त्याच ठिकाणी गटाराचं पाणी रस्त्यावर येणार आणि मग आणखी एक कंप्लेंट आणि कदाचित पुन्हा काही अनावश्यक काम. एका नागरिकानं सांगितलंय, आम्ही तक्रार केली चोकअपची, पण इथं तर बिल वाढवण्यासाठी जास्तीचं काम केलं गेलं. आतलं काम काहीच नीट झालेलं नाहीये. किती वेळा हेच पाहायचंय? प्रत्येक वेळी मुद्दाम पाईप तोडले जातात, दुरुस्तीचं नाव घेऊन आणखी नुकसान केलं जातं आणि शेवटी भरणा आमच्याकडूनच. पण यावर उपाय आहे. प्रत्येक दुरुस्तीचं काम रेकॉर्डवर, पारदर्शक पद्धतीनं आणि नागरिकांच्या उपस्थितीत व्हायला हवं. काम करताना काय बदललं, काय दुरुस्त केलं, काय तुटलं आणि का तुटलं याचं स्पष्ट उत्तर देणं हीच खरी जबाबदारी आहे. आज ही घटना फक्त एका परिसरातली वाटत असेल, पण ती उद्या कुठेही घडू शकते. आवाज उठला तर व्यवस्थापन हलतं. म्हणूनच आपल्याला सत्य समोर आणणं गरजेचं आहे. ड्रेनेजचं पाणी तरी थांबेल, पण भ्रष्टाचाराचा हा प्रवाह थांबण्यासाठी आपणच पुढे यायला हवं. नाहीतर काम झालं या चार शब्दांच्या मागे किती घोटाळे दडल्यात हे कधीच कळणार नाही. मी आहे सिटीजन, तुमचा आवाज, तुमची शक्ती आणि तुमच्यासाठी लढणारं सत्य. बोलत रहा, जागं रहा आणि बदल घडवत रहा.